आपली थाळी सजली आहे. इथे पाहू शकता इंद्रायणी राईस आहे, तुम्ही कोणताही राईस घ्या. त्यानंतर इथे आहे आळणी रस्सा, इथे आहे तिखट रस्सा स्पायसी, हा आहे गावठी कोंबडीचा सुक्खं चिकन, हा आहे रशावाला चिकन, त्याच्यात बटाटा घातला आहे. बटाटा खूप सुंदर टेस्ट येते, छान टेस्ट येते. आणि त्याचबरोबर जे अंडे आपण फ्राय केले होते ना ते अंडे सुद्धा घेतले आहेत, पाहू शकता खूप सुंदर असे बनले आहेत. आणि इथे तांदळाच्या भाकरी. आता सर्वात प्रथम इथे घेतला एक प्रेशर कुकर. त्या प्रेशर कुकरमध्ये हा जो आपला चिकन आहे ना तुम्ही पाहून घ्या, हा चिकन घालायचा आहे याच्यात, कारण आपण आहेत ना यांना एक चार ते पाच शिट्या घेणार आहोत, कारण आपण आळणी रस्सा काढणार आहोत हळदीवर, अद्रक लसूण मिरचीच्या पेस्ट, लसूणच्या तडक्यावर. तर ऑलमोस्ट ते सुद्धा रेडी आहे. तुम्हाला फक्त मी दाखवलं की गावठी कोंबडीतले जे अंडे आहेत ना अशा प्रकारे बनवा. आता या स्टेजवर काय करूया, घालूया थोडीशी फ्रेश कोथिंबीर. पाहू शकता रंगत, मसाले वगैरे घातले नाहीत पण प्रॉपरली कांदा, टोमॅटो, जे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, त्यानंतर कढीपत्ता आणि लसूण घातला होता ना, व्यवस्थित शिजला गेला आहे. आता या स्टेजवर काय करायचं, आपल्याला मसाले घालायचे. तर सर्वात अगोदर एक चम्मच घालूया लाल तिखट, पाहून घ्या तुम्ही, चम्मच छोटा आहे, एक चम्मच घातला आहे. त्यानंतर हलकं घालूया गरम मसाले, त्यानंतर एक मोठा चम्मच घालूया धणे पावडर, धणे हे थंड असतात. आणि पाहूया कंडिशन आपला जो गावठी कोंबडीचा चिकन सुक्खं केलंय त्याची. तर रंगत पाहू शकता, मसाले सुद्धा प्रॉपरली शिजले गेले आहेत, ऑइल सेपरेटली झाला आहे, आपला चिकन सुद्धा रेडी आहे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चिकनच्या तर खूप साऱ्या अशा डिशेस तुम्ही माझ्या चॅनलवर पाहिल्या असतील, बघितल्या असतील. वेगवेगळ्या प्रकारच्या आपण डिशेस बनवतो. चिकन फ्राय सुद्धा करतोय, चिकन सुखा करतो, चिकन रस्सा करतो, काळेजी तेटी सुद्धा बनवल्यात. अशा भरपूर साऱ्या डिशेस आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही जर पाहिल्या नसतील तर पाहून घ्या. तर मित्रांनो, आज आपण आहे ना गावठी कोंबडीचं, म्हणजे गावठी कोंबडी जी असते ना गावरान, तिचं आपण सुक्खं चिकन बनवणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा कशा प्रकारे आणि काय काय इंग्रेडिएंट साहित्य घेतले आहेत आणि गावठी कोंबडी आपण कशा प्रकारे सुखी करणार आहोत ना, मसाल्यामध्ये लटपट करणार आहोत. हाच व्हिडिओ, हीच रेसिपी आज तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे मित्रांनो.
ऑलमोस्ट गावठी कोंबड्या वगैरे सहसा भेटत नाहीत, आता कोणी पालन वगैरे करत नाही, लकीली आपल्याला भेटले आहेत. तर चला संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या डिशचा, रेसिपीचा. तर सर्वात अगोदर साहित्य जाणून घेऊया. जो आपण आज गावठी कोंबडी, कोंबडा नाही हा कोंबडी जी बनवणार आहोत मसाल्यात लटपट अशी सुकी, ते पाहून घ्या तुम्ही कशा प्रकारे बनवतो. तर मित्रांनो सर्वात अगोदर काय काय साहित्य घेतल्यात ते तुम्ही पाहून घ्या आणि आपली रेसिपी. तर आजचा जो मुख्य इंग्रेडिएंट आहे ती आहे गावठी कोंबडी. तुम्ही पाहू शकता मस्त हळद आणि मिठाच्या पाण्यात त्यांना स्वच्छ केल्यात, लेग पीस ठेवले छोटे छोटे, पाहून घ्या तुम्ही. त्यानंतर इथे तेटी आहे, कलेजी आहे, इथे कांद्याची पेस्ट केली आहे, प्युरी बनवली आहे, तीन कांदे घेतले होते, इथे दोन टोमॅटोची पेस्ट केली आहे. आज आपण पेस्ट याच्यात घालणार आहोत. इथे काय अख्खे मसाले आहेत पाहू शकता तुम्ही. एक तेजपत्ता घेतलाय, दालचिनी, एक मोठी विलायची आहे आणि हा आहे केरळचा लवंग, लवंग आहे, खूप छान टेस्ट आहे त्याची. इथे एक चक्रीफूल घेतला आहे आणि एक त्रिफळ घेतले. त्यानंतर इथे दही घेतली आहे, एक शंभर ते दीडशे ग्राम दही आहे. इथे लाल तिखट आहे, इथे जिरा पावडर आहे, इथे धणे पावडर आहे, इथे अख्खे गरम मसाले आहेत आपले कुटलेले. आणि खास म्हणजे हे पाहू शकता तुम्ही गावठी कोंबडीतले अंडे आहेत. हे अंडे तर सहसा आता बघायला तर भेटत नाहीयेत, पण लकीली आपण ज्या कोंबड्या घेतल्या होत्या ना दोन, त्याच्यात हे अंडे निघाले आहेत. इथे अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, फ्रेश अशी प्युरी पेस्ट बनवून घेतली आहे. इथे हळद आहे, इथे मीठ आहे, इथे कसुरी मेथी आहे, इथे कढीपत्ता आहे फोडणीसाठी, लसूण आहे फोडणीसाठी आणि हे काळा मिरी आहे. तर मित्रांनो या संपूर्ण साहित्यात हे ना आज आपण बनवणार आहोत गावठी कोंबडीचं सुक्ख चिकन. संपूर्ण साहित्य तुम्ही जाणून घेतले असतील, बघितले असतील कसं काय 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 जे इंग्रेडिएंट आपण घेतले आहेत ते. तर दोन गावठी कोंबडी कोंबडी घेतले होते, कोंबडे नाहीत, कोंबडीमध्ये अंडे सुद्धा निघाले होते. तर गावठी कोंबडीतले अंडे आहेत ना सहसा असं आपल्याला मिळत नाहीत, भेटत नाहीत, पण लकीली अंडे सुद्धा त्याच्यातनं निघाले आहेत. आणि चिकन वगैरे तर खूप साऱ्या व्हिडिओ मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आपल्या चॅनलवर मी दाखवले आहेत. तर आज आपण गावठी कोंबडी बनवणार आहोत, सुखी ते पण मसाल्यात लटपट अशी. तर संपूर्ण साहित्य तुम्ही जाणून घेतले असतील. आता सर्वात अगोदर काय करूया, तो जो गावठी कोंबडीचा जो मटण आहे ना चिकन, त्याला आपण ना कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत, कारण आळणी रस्सा बनवणार आहोत आणि त्याचबरोबर स्पायसी तिखट रस्सा सुद्धा बनवून तुम्हाला दाखवणार आहोत. शरीरासाठी खूप चांगलं आहे ते, आपल्या हाडांसाठी, कंबरदुखी झाले, त्यानंतर गुडघेदुखी झाली आणि एक पन्नास ते पुढचे जे आई वडील आपले किंवा कोणी असतील त्यांच्यासाठी सुद्धा गुणकारी आहे. गुडघे, कंबरदुखी, हाडं दुखांसाठी तर आपण त्याचा आळणी रस्सा सुद्धा बनवणार आहोत. स्पायसी आणि तिखट झणझणीत रस्सा सुद्धा बनवणार आहोत आणि संपूर्ण थाळी तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. तर मित्रांनो हा एक हाफ पोर्शन आहे, बाकीचा जो रस्सा ग्रेव्ही जी बनते ना ती बनते घरी, मी शूट करतोय आपल्या स्टुडिओमध्ये, त्यासाठी ना सुक्खच तुम्हाला मी दाखवणार आहोत. जर दोन्ही दाखवणार ना तर खूप मोठ्या रेसिपीज होतात आणि तुम्ही रेसिपी पाहण्यात बोर होणार, त्यासाठी आहे ना इथे आपण सुक्कच बनवणार आहोत आणि आजची काय थाळी आहे ना ते तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहोत. तर चला मित्रांनो सुरू करूया आजची रेसिपी झटपट आणि कसं काय बनवतोय तुम्ही पाहून घ्या. पूर्ण माहिती तुम्ही जाणून घेतली असाल, मी जे काय सांगितलं इंग्रेडियंट वगैरे सर्व. तर आता सर्वात प्रथम इथे घेतला एक प्रेशर कुकर. त्या प्रेशर कुकरमध्ये हा जो आपला चिकन आहे ना तुम्ही पाहून घ्या, हा चिकन घालायचा याच्यात, कारण आपण येत ना यांना एक चार ते पाच शिट्या घेणार आहोत, कारण आपण आळणी रस्सा काढणार आहोत आणि तिखट रस्सा याचा स्टॉक काढणार आहोत ॲक्च्युली, आणि शिजवून पण घेणार आहेत. गावठी म्हटलं की जरा शिजण्यास हार्ड आहे. तर चला सर्वात अगोदर आहे ना याच्यात घालूया अद्रक लसूण मिरचीची पेस्ट थोडी घालतोय, जेणेकरून एक सुंदर असा स्वाद येईल, टेस्ट येईल. त्यानंतर घालूया मीठ, एक दीड चम्मच मीठ घातला आहे. आता ह्या स्टेजवर घालूया थोडीशी हळद, कारण जो आपण स्टॉक बनवू ना याचा सुंदर अशी टेस्ट येईल. त्यानंतर हे जे काही खडे मसाले तुम्हाला मी दाखवले होते, सुरुवातीला सांगितले होते, तेजपत्ता हा केरळचा कर्नाटकचा लवंग आहे मोठा साईजचा, तो सुद्धा तोडून घालूया. दालचिनीचा एक तुकडा घेतलाय, स्टार फूल आहे, त्यानंतर मोठी इलायची तिला तोडली आहे आणि मेन इंग्रेडियंट आहे ते आहे त्रिफळ, तर त्रिफळ वगैरे घालूया. या स्टेजवर घालूया गरजेनुसार पाणी. मी सध्या एक लिटर पाणी घालतोय, कारण आपल्याला याचा स्टॉक काढायचा आहे. मी सुरुवातीला सांगितलं आळणी रस्सा आपण बनवणार आहोत. तर संपूर्ण इंग्रेडियंट आता घातले आहेत. आता काय करूया, प्रेशर कुकरला आहेत ना एक चार ते पाच शिट्या काढूया आणि याच्या शिट्या होत आहेत ना तोपर्यंत पुढची प्रोसेस करूया. आता व्यवस्थित ह्या शिजवून येणार, शरीरासाठी खूप उपयुक्त असा याचा स्टॉक आहे, जो आळणी रस्सा आपण बोलतो, सूप बोलतो. हे तुम्ही तुपात सुद्धा बनवू शकता, तेलात सुद्धा बनवू शकता. तर या स्टेजवर घालूया थोडंसं तेल. तेलावरनं आठवण आली, कारण मस्त असा तेल येईल त्याच्यात. आणि हे जे काय मसाले वगैरे आहेत ना यांचा सुद्धा मस्त असा फ्लेवर येईल. तर चला कुकरचं झाकण वगैरे बंद करतो आणि याच्या एक चार शिट्या काढून घेतो. कुकरच्या शिट्या येतात ना तोपर्यंत पुढची प्रोसेस आपला जो मसाला वगैरे कसं काय आहे ना ते तुम्ही तर आपण प्रेशर कुकरला हा जो गावठी कोंबडीचा जो चिकन होता ना तो ठेवला आहे. आता इथे घेतली एक फ्राय पॅन. आता काय करायचं मित्रांनो, हे जे अंडे आहेत ना, अंडे पाहून घ्या तुम्ही, जे गावठी कोंबडीतनं निघालेले अंडे यांना आहेत ना आपण तेलावर फ्राय करणार आहोत. कारण असं तर आपण रेग्युलरली बॉयलर कोंबडीचे अंडे तर खातोच, पण याची एक टेस्ट आहे ना ती वेगळीच आहे. त्यासाठी ते एक सेपरेट बनवून तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहोत. तर फ्राय पॅन आपला गरम होतोय, याच्यात घालूया तेल थोडं, आपल्या गरजेनुसार तेल घालतोय कारण यांना तेल कमीच लागणार आहे. तर तेल वगैरे घातलं आहे. तर याच्यात काय करणार आहोत आपण पाहून घ्या तुम्ही, एक दोन ते तीन कढीपत्ते आहेत ना अशा हाताने बारीक करणार आहोत आणि हे सुद्धा घालणार आहोत कढीपत्ता याच्यात. त्याचबरोबर आहे ना इथे ठेचलेला लसूण घेतला आपण फोडणीसाठी, तो थोडा लसूण घालणार आहोत. लसूण आणि कढीपत्त्याचा तडका देऊन अंडे आपण ना मस्त असे शिजवणार आहोत. तर चला आपलं तेल तर गरम झालंय, कढीपत्ता आणि लसूण व्यवस्थित भाजून घेऊया आणि त्यानंतर याच्यात घालूया थोडीशी हळद. थोडीच हळद घालतोय, हळदीवर बनवतोय. थोडं घालतोय ब्लॅक पेपर, काळा मिरी, त्याच्याने ना सुंदर टेस्ट येते. आणि त्याचबरोबर थोडी घालूया अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट, एक चम्मच ही सुद्धा घातली आहे. मसाले आहेत ना व्यवस्थित तेलात भाजून घेऊया. मसाले आपले व्यवस्थित भाजले गेले. आता हे जे अंडे आहेत ना हे घालूया आणि या स्टेजवर घालूया थोडंसं मीठ. आता अंडे भाजतो ना तेव्हा त्यावेळेस आहे ना फ्राय पॅनचे झाकण ठेवा, कारण ते फुटतील, ब्लास्ट होतील. तर फ्राय पॅनचे झाकण ठेवलं आहे. पाच मिनिटं आहे ना मस्त त्यांना वाफेवर स्टीमवर शिजवायचे. तर त्याला शिजवून घेतो आणि तुम्हाला हे शिजवून झाले ना का दाखव. पाच मिनिटं झाले, आपण फ्राय पॅनवरचं झाकण काढूया, ज्याच्यात आपण अंडे जे आपण शिजवले आहेत हळदीवर, अद्रक लसूण मिरचीच्या पेस्ट, लसूणच्या तडक्यावर, तर ऑलमोस्ट ते सुद्धा रेडी आहेत. तुम्हाला फक्त मी दाखवलं की गावठी कोंबडीतले जे अंडे आहेत ना अशा प्रकारे बनवा. आता या स्टेजवर काय करूया, घालूया थोडीशी फ्रेश कोथिंबीर. अंडे तर आपले रेडी झाले आहेत आणि इथे प्रेशर कुकरला सुद्धा शिट्या येत आहेत. तर एक शिट्टी झाली ऑलमोस्ट, एक चार शिट्ट्या अजून काढायच्या आहेत आपल्याला. शिट्ट्या होत आहेत ना तोपर्यंत हे अंडे काढून ना या फ्राय पॅन मध्ये ना जो आपण ती थाळी बनवतोय आपण गावठी चिकन थाळी, त्याच्यातला मुख्य इन्ग्रेडियंट बनवतोय सुखं चिकन, त्याची तयारी करूया. त्याचं जी ग्रेव्ही आहे, मसाला आहे तो बनवून घेऊया. तर अंडे तर ऑलमोस्ट आपले डन आहे, तुम्ही पाहून घ्या मस्त असे शिजले. जास्ती काही शिजवायचं नाही त्यांना, वाफेवर आपण जसे अंडे बॉईल करतो त्याच हिशोबात, पण सुंदर अशी टेस्ट येते. पौष्टिक अंडे आहेत हे गावठी. तर चला यांना काढून घेतो आणि याच फ्राय पॅन मध्ये ना आपण पुढची प्रोसेस करूया, ग्रेव्ही मसाला बनवून घेऊ.
घेतला आहे सेम फ्राय पॅन ज्याच्यात आपण अंडे फ्राय केले, तुम्ही पाहू शकता. आता याच्यात आपण आहे ना आपल्या गरजेनुसार तेल घालूया. आता गावठी चिकन हे म्हटलं तर ऑफकोर्स तेल थोडं कमीच लागेल, पण मी आता सांगत आलो गरमीच्या मुळे आहेत ना तेल मसालेवाले पदार्थ आपण थोडे कमी खाणार आहोत. तर आपला तेल तर घातला आहे. सर्वात अगोदर हा कढीपत्ता घालूया जे फोडणी देतोय त्यासाठी. त्यानंतर पाहून घ्या इथे ठेचलेला लसूण आहे तो सुद्धा घालूया, फोडणी करतोय आपण जो बॅटर बनवतोय त्याच्यासाठी. व्यवस्थित यांना शिजवून घेऊया, तडकून देऊया. आपला लसूण आणि कढीपत्ता व्यवस्थित फ्राय होतोय ना ह्या स्टेजवर हा जो आपण कांद्यांच्या तीन कांद्यांची पेस्ट बनवली होती, प्युरी बनवली होती ना, ते घालूया. याच्यात आहे ना पाणी असतो म्हणून सांभाळून घाला, अंगावर येण्याची शक्यता आहे. तर चला हा कांदा सुद्धा घालूया. आहे ना कमीत कमी एक पाच मिनिटं येण्याचा कलर बदली होईपर्यंत आहे ना व्यवस्थित भाजायचं आहे. तर चला फ्राय पॅनचं झाकण ठेवतो आणि पाच मिनिटं आहे ना कांदा व्यवस्थित भाजून घेतो. तर चला कांदा वगैरे फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन.
झाली आहे.
आपला जो कांदा आहे ना पाहू शकता व्यवस्थितरित्या भाजला गेला आहे, गोल्डन कलर आला आहे. आता या स्टेजवर काय करूया, याच्यात आहे ना दोन चम्मच अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालूया आणि हिला सुद्धा व्यवस्थित परतून घेऊया. कच्चं पण आहे ना त्याचं निघून जाईल तोपर्यंत परतायचं आहे. आता गावठी कोंबडी म्हटलं ना का ऑफकोर्स त्याला सुद्धा तेल सुटतो, त्यासाठी ना तेलाचं प्रमाण थोडं कमीच घातलं आहे. तर चला ह्यांना भाजून घेऊया. आणि या स्टेजवर ही जी टोमॅटो प्युरी आहे ना, फ्रेश प्युरी बनवली होती दोन टोमॅटोची, ती सुद्धा आपण घातली आहे. तिला सुद्धा आहे ना व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचंय. तर चला एक पाच मिनिटं आहे ना पुन्हा फ्राय पॅनचं झाकण बंद करतो आणि हा जो बॅटर आहे ना तो व्यवस्थित भाजून घेतो. हा भाजून झाल्याच्या नंतर आहेत ना जे काय आपले मसाले आहेत ना ते घालून आहे ना पुढची प्रोसेस करूया. तोपर्यंत आपला जो गावठी कोंबडी जी आपण कुकरला ठेवली आहे तिचा स्टॉक काढायचा आहे आपल्याला आळणी रस्सा आणि तिखट रस्सा बनवण्यासाठी, तो सुद्धा व्यवस्थित शिजेल आणि आपल्या इथे मसाला सुद्धा व्यवस्थित शिजेल. तर चला फ्राय पॅनचं झाकण ठेवतो आणि मसाले व्यवस्थित.
तर
मित्रांनो आपला जो बॅटर आहे ना व्यवस्थित शिजतोय. फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता रंगत, मसाले वगैरे घातले नाहीत पण प्रॉपरली कांदा, टोमॅटो, जे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, त्यानंतर कढीपत्ता आणि लसूण घातला होता ना व्यवस्थित शिजला गेला आहे. आता या स्टेजवर काय करायचं आपल्याला मसाले घालायचे. तर सर्वात अगोदर एक चम्मच घालूया लाल तिखट, पाहून घ्या तुम्ही चम्मच छोटा आहे, एक चम्मच घातला आहे. त्यानंतर हलकं घालूया गरम मसाले, त्यानंतर एक मोठा चम्मच घालूया धणे पावडर, धणे हे थंड असतात. त्यानंतर थोडंसं घालूया जिरं पावडर आणि घालूया थोडंसं मीठ.
कारण व्यवस्थित शिजवायचं आहे. आपण ज्यावेळेस चिकन आपण बॉईल करण्यासाठी ठेवलं होतं तेव्हा सुद्धा मीठ घातलं होतं. थोडंसं घालतो ब्लॅक पेपर पावडर आणि थोडंसं घालूया पाणी, कारण मसाले आपले जळणार नाहीत. आणि व्यवस्थितरित्या ना हे संपूर्ण मसाले भाजून घेऊया. आता काय आहे ना, मसाले जेव्हा आपले भाजून होतील ना, व्यवस्थित ऑइल सेपरेटली होईल ना, त्यानंतर ही फेटलेली दही सुद्धा घालायची आहे. दही आहे ना डायजेशनचं काम करतोय, पचनक्रिया व्यवस्थित करतो. आणि जेव्हा हा गावठी कोंबडी जी आपण शिजवू ना त्यावेळेस त्याच्यात दह्याचा सुद्धा मस्त असा स्वाद येईल, फ्लेवर येईल. तुम्ही सुद्धा दही घाला जर तुम्हाला आवडत असेल तर, नाहीतर स्किप करा. तर चला पुन्हा आहे ना फ्राय पॅनचं झाकण ठेवतो आणि पाच मिनिटं आहेत ना मसाले प्रॉपरली शिजवून घेतो. आणि ऑलमोस्ट तीन शिट्या झाल्या आहेत. चौथी शिटी झाली ना का आपण हा जो स्टॉक आहे ना आळणी रस्सा कसा बनवायचा आणि तिखट ते सुद्धा मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर चला मसाले भाजून घेऊया. त्यानंतर दही घालून आहे ना बॅटर आपला रेडी होईल. आणि त्याचबरोबर जो आपण जो गावठी चिकन कोंबडीचा आपण कुकरला घातला आहे तो सुद्धा ऑलमोस्ट डन होईल. त्यानंतर फोडणी देऊन आहे ना हा चिकन सुद्धा रेडी होईल. आणि आजची थाळी तुम्हाला सर्व करून दाखवतो. झणझणीत थाळी आहे, त्याच्यात आपण सुखा मटण आहे, रस्सा आहे, आळणी रस्सा आहे, रश्श्यावाला मटण आहे आणि जे अंडे फ्राय केलेत ना ते सुद्धा आहेत. त्याचबरोबर इंद्रायणी राईस आणि तांदळाच्या भाकरी आहेत. तर चला पाच मिनिटं मसाल्यांना शिजवून घेऊया आणि पुढची प्रोसेस करू. तर पाहू शकता मित्रांनो, आपला जो कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट, कढीपत्ता, लसूण व्यवस्थितरित्या भाजलं गेलं आहे. आता या स्टेजवर काय करूया, ही जी फेटलेली दही आहे ना ती घालूया. तर एक दीडशे ग्राम मी दही घेतली आहे. तुम्हाला मी सांगितलं की दही आहे ना डायजेशनसाठी व्यवस्थित असं काम करतो, पचनासाठी. आणि चिकन मटण जे पण काही डिशेस आहेत ना, आता जो आपण गावठी चिकन बनवतोय त्याच्यात सुद्धा एक सुंदर असा फ्लेवर येईल. आता आपल्याला काहीच करायचं नाहीये, दह्याला आहे ना झाकून व्यवस्थित भाजून घ्यायचंय. दही आपला पाणी रिलीज करेल आणि व्यवस्थित प्रॉपरली अशी शिजेल. ऑलमोस्ट साठ ते सत्तर टक्के आपली ही थाळी ना डिश रेडी आहे. कारण प्रेशर कुकरला जो चिकन शिजलाय ना तो सुद्धा थंड करतोय मी, तो स्टॉक सुद्धा आपण बनवणार आहोत. तर त्याच्यात सुद्धा चिकन शिजून गेलाय, पण मसाल्यात एक दहा मिनिटं व्यवस्थित त्याला भाजायचंय. तर दही सुद्धा व्यवस्थितरित्या आपली भाजली गेली आहे. तर चला व्यवस्थित तिला अजून भाजूया एक पाच मिनिटं, झाकण ठेवूया आणि व्यवस्थित प्रॉपरली भाजून पुढची स्टेप काय आहे ना कशी काय ती तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर मित्रांनो ऑलमोस्ट एक पाच ते सात मिनिटं झालेत, फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, आपला जो बॅटर मसाला आहे ना, दही वगैरे व्यवस्थितरित्या शिजला गेला आहे. आणि हा जो आपला गावठी कोंबडीचा चिकन आहे ना तो सुद्धा प्रॉपरली कुकरला शिजला आहे. आता या स्टेजवर काय करूया, याच्यात हा चिकन संपूर्ण घालूया आणि फक्त दहा मिनिटं आहेत ना मसाल्या बरोबर आहेत एकजीव करून घेऊया.
आणि रेडी करून सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची डिश थाळी जो आपण बनवला आहे गावठी कोंबडीचा चिकन. ज्या कोंबडी होती गावठी, तुम्हाला संपूर्ण माहिती अगोदर दिली आहे. व्यवस्थितरित्या ह्याला मिक्स करून घेऊया. फ्रायपॅनचं झाकण ठेवूया आणि जर तुम्हाला गरज वाटली ना तर तुमच्या गरजेनुसार पाणी घाला. मी सुद्धा घालणार आहे थोडं पाणी. आता एकदा आहेत ना मसाल्यात व्यवस्थित शिजवून घेऊया. आणि मित्रांनो पाहू शकता हा जो आपला स्टॉक आहे ना तो सुद्धा रेडी आहे. जो आळणी रस्सा आणि तिखट रस्सा आपण बनवणार आहे तो सुद्धा पाहून घ्या. व्यवस्थित तो पण शिजलाय. आता हा स्टॉक सुद्धा तुम्ही याच्यात टाकू शकता कारण मसाल्यांचा प्रॉपर स्वाद आहे त्याच्यात. तर तोच पाणी मी थोडं घालणार आहे आणि व्यवस्थितरित्या शिजवून आहे ना सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची थाळी जी आहे गावठी चिकन कोंबडी इथली. तर चला व्यवस्थित याला पाच मिनिटं शिजवून घेऊया. शिजवून पाच दहा मिनिटं शिजवून झाल्याच्या नंतर पुढचे काय मसाले इन्ग्रेडियंट टाकतोय ते तुम्ही पाहून घ्या आणि सर्व करून दाखवतो आजची तुम्हाला थाळी. फ्रायपॅनचं झाकण ठेवतो पुन्हा आणि मसाल्यात व्यवस्थित वाफेवर शिजवतो. तर मित्रांनो जो आपण तुम्ही पाहिला असाल मागच्या क्लिपमध्ये जो चिकन आपण कढईत फ्रायपॅनमध्ये मसाल्यांसोबत शिजण्यासाठी ठेवलं होतं ना तो व्यवस्थित शिजतोय. आता इथे काय केलं, दुसरं एक फ्रायपॅन घेतलंय, नॉनस्टिकच आहे ते पण. याच्यात आपण घालूया थोडंसं तेल, कारण आता आपण आहेत ना आळणी रस्सा बनवतो तर कशा प्रकारे बनवायचा ना ही संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर साधा सिंपल आहे तो पण, फक्त आपल्याला फोडणी द्यायची आहे. मी तुम्हाला फक्त अळणीच बनवून दाखवणार आहे. त्यानंतर जो लाल आहे ना लाल मसाल्यातला सेम प्रोसेस आहे. हळदीच्या जागेवर तुम्हाला फक्त लाल तिखट घालायचंय. तर संपूर्ण दाखवत बसलो ना तर व्हिडिओ खूप मोठे होत आहेत. तर चला आपला तेल गरम झालाय. सर्वात अगोदर आहे ना एक चम्मच ही अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे ना ती घालायची आहे आणि तिला व्यवस्थितरित्या ना भाजायची आहे. या स्टेजवर थोडंसं मीठ घालतोय कारण ऑलरेडी मीठ आपण घातलं आहे. आणि एक चम्मच घालूया हळद आणि व्यवस्थित हा बॅटर आहे ना शिजवून घेऊया, तेलात फ्राय करून घेऊया. ह्या प्रकारे तुम्ही सुद्धा आहे ना हा असा आळणी रस्सा आहे तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता, पण जरा फोडणी दिल्याने ना त्याच्यात सुंदर अशी टेस्ट येते, स्वाद येतो, म्हणून आहे ना फोडणी द्या. जर तुम्हाला असंच आवडत असेल ना ह्या प्रकारचं तर ह्या प्रकारचं सुद्धा खाऊ शकता. तर मसाले तर व्यवस्थित भाजला गेलाय. आता हा जो स्टॉक आहे ना तो घालूया आणि बनवूया आपण आळणी रस्सा स्पायसीवाला. तर चला एक उकळी घेऊया आणि सेम ह्याच प्रकारे फक्त हळदीच्या जागेवर तुम्हाला लाल मसाला घालायचा आहे. तेलाने सुंदर अशी तरी येते.
तर चला याला आळणी रस्साला आहे ना शिजवून घेऊया. तुम्हाला एक दाखवलं मी, तुम्ही सुद्धा आहे ना या प्रकारे शिजवा. एक उकळी आली ना का याला काढून घेतो आणि त्यानंतर जो तिखट रस्सा आहे ना तो सुद्धा तुम्हाला सर्व करून दाखवेन थाळीत. त्याची प्रोसेस काय दाखवणार नाही, सेम प्रोसेस आहे, हळदीच्या जागेवर फक्त लाल तिखट घालायचं. तर ऑलमोस्ट मित्रांनो एक पंधरा ते वीस मिनिटं झाली आहेत. फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपला जो गावठी कोंबडीचा चिकन सुक्ख केलंय त्याची. तर रंगत पाहू शकता, मसाले सुद्धा प्रॉपरली शिजले गेले आहेत, ऑइल सेपरेटली झाला आहे, आपला चिकन सुद्धा रेडी आहे. तुम्हाला जर याच्यात पाणी घालून आहे ना जर अजून पातळ करायचं असेल रश्श्यामध्ये तरी सुद्धा तुम्ही करू शकता, पण मी ऑलरेडी आहे ना आळणी रस्सा आणि तिखट रस्सा बनवला आहे आणि त्या व्यतिरिक्त आहे ना आपल्या घरी याचाच पोर्शन म्हणजे जो दोन कोंबड्या घेतल्या होत्या त्याच्यातला रस्सा सुद्धा बनवला आहे. पण तुम्हाला मी आता थाळी सजून दाखवणार आहे, सर्व करून दाखवणार आहे मित्रांनो. तर कशी वाटली आजची रेसिपी आहे ना नक्की कमेंट करा. आता या स्टेजवर काय करूया, घालूया कसुरी मेथी. हिला आहे ना हातावर अशी क्रश करायची थोडी आणि क्रश करून आहे ना ही कसुरी मेथी घालायची. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला. घालूया थोडीशी फ्रेश कोथिंबीर वरनं गार्निशिंगसाठी. एकदा एकजीव करतो आणि पुन्हा फ्राय पॅनचं झाकण ठेवतो, गॅसचा फ्लेम करतोय बंद. पाच मिनिटं स्टीमवर वाफेवर असंच ठेवूया आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची डिश थाळी जी आहे चिकन थाळी, गावठी चिकन थाळी. चला फ्राय पॅनचं झाकण ठेवतो पुन्हा आणि गॅसचा फ्लेम करतोय बंद. पाच मिनिटासाठी असंच वाफेवर ठेवून शिजवून थाळी सर्व करून तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आजची डिश आपली रेडी झाली आहे. तुम्ही पाहू शकता हा गावठी कोंबडीचा चिकन मसाल्यात असा लटपट केला आहे, खूप सुंदर असा शिजला आहे, मसाले प्रॉपरली शिजले आहेत आणि पीसेस सुद्धा व्यवस्थितरित्या शिजले आहेत. त्याचबरोबर इथे बनवलाय आपण आळणी रस्सा आणि इथे बनवलाय तिखट रस्सा. तर पाहून घ्या आणि ह्या प्रकारे तुम्ही सुद्धा बनवा मित्रांनो. कंडिशन पहा, खूप सुंदर आहे. तर चला सर्व करतो आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची डिश थाळी. आपली थाळी सजली आहे, इथे पाहू शकता इंद्रायणी राईस आहे, तुम्ही कोणताही राईस घ्या. त्यानंतर इथे आहे आळणी रस्सा, इथे आहे तिखट रस्सा स्पायसी, हा आहे गावठी कोंबडीचा सुक्खं चिकन, हा आहे रशावाला चिकन, त्याच्यात बटाटा घातलाय, बटाटा खूप सुंदर टेस्ट येते, छान टेस्ट येते. त्याचबरोबर जे अंडे आपण फ्राय केले होते ना ते अंडे सुद्धा घेतले आहेत, पाहू शकता खूप सुंदर असे बनले आहेत. आणि इथे तांदळाच्या भाकरी. तर मित्रांनो कशी वाटली आजची आपली ही NON VEG THALi, गावठी कोंबडीची जी थाळी आपण बनवली आहे नॉनव्हेज, ती रेडी केली आहे, सर्व केली आहे. अवश्य तुम्ही सुद्धा बनवा आणि आनंद घ्या या रेसिपीचा, डिशचा.
ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या थालीमध्ये जे आपण गावठी कोंबडीची चिकन थाळी बनवली आहे ती कशा प्रकारे बनवली आहे आणि कोणकोणते पदार्थ बनवले आहेत ना हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सर्वप्रथम आहेत ना आपण अंडे फ्राय केले, त्यानंतर आळणी रस्सा बनवला आहे, स्पायसी तिखट रस्सा बनवला आहे आणि खास करून आजची मुख्य इंग्रेडियंट डिश जी आपल्या रेसिपीमध्ये शूट केली आहे ती आहे गावठी कोंबडीचा चिकन, सुखा चिकन बनवला मसाल्यात लटपट. तर प्रॉपरली आहेत ना संपूर्ण पदार्थ इंग्रेडियंट बनवून झाले आहेत, रेडी झाली आहे डिश आपण. तर मित्रांनो आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया सांगा, कळवा. आणि जर रेसिपी आवडली असेल ना मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत. एकदा अवश्य तुम्ही ही डिश रेसिपी बनवा आणि आनंद घ्या. तर चला मित्रांनो भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद.